काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी यांनी अखेर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला. अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, समीर भुजबळ या नेत्यांच्या उपस्थितीत बाबा सिद्दीकी यांनी मुंबईत जाहीर पक्षप्रवेश केला. त्यांच्याबरोबर त्यांच्या हजारो समर्थकांनीही राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला. दरम्यान सिद्दीकी यांचे पुत्र आमदार झिशान हे तूर्त तरी काँग्रेस पक्षातच राहणार आहेत.
बाबा सिद्दीकी हे माझ्याबरोबर तीन टर्मला आमदार म्हणून त्यांनी या बांद्र्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. ते चार वर्ष राज्य मंत्रिमंडळामध्ये देखील त्यांनी काम केलेलं आहे. दोन टर्मला महानगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे.
रत्नागिरी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या शीळ धरणातील पाणीसाठा दिवसेंदिवस कमी होऊ लागल्यामुळे रत्नागिरीकरांना आता तीव्र पाणी टंचाईला सामोरं जाण्याची भीती निर्माण झाली. यावर उपाययोजना करण्यासाठी रत्नागिरी पालिकेने शहरवासियांना सोमवारी पाणी पुरवठा न करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे रत्नागिरीकरांना आता दर सोमवारी पाण्याविना राहावे लागणार आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानच्या वतीने गुहागरमधील शृंगारतळीत रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी भाविकांनी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने रक्तदान केले. कार्यक्रमाला सरपंच विजय तेलगडे, धनश्री मांजरेकर, पत्रकार गणेश किरवे यांच्यासह संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थांच्या गुहागरमधील सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. रत्नागिरी शहरातील रत्नदुर्ग किल्ल्याजवळ शिवसृष्टीचे काम प्रगतीपथावर आहे. या शिवसृष्टीत सात किल्ले, भली मोठी बोट, एकेका गावचे चित्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा समाविष्ट असून या प्रकल्पाच्या कामाचा आमचे प्रतिनिधी किशोर मोरे यांनी घेतलेला हा आढावा.
आज आम्ही आलेलो आहोत या भगवती किल्ल्याच्या पायथ्याशी आम्ही उभे आहोत आणि या भगवती किल्ल्याचा हा देवीचं सुंदर मंदिर आज पर्यटकांचं एक आकर्षण स्थळ गेले अनेक वर्ष आहे. पण आज ह्या ठिकाणी त्याच्या जोडीलाच कोकणामधले पर्यटन वाढावं या दृष्टिकोनातून ह्या परिसरामध्ये एक शिवसृष्टीचा एक प्रकल्प महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून हाती घेतलेला आहे. आमदार उदय सामंतांनी याकरता निधीची उपलब्धता करून दिलेली आहे. या शिवसृष्टीच्या माध्यमातून पर्यटकांचा ओघ वाढेल असे महाराष्ट्र शासनाला सुद्धा वाटतंय आणि त्या दृष्टीने ह्या ठिकाणी या पर शिवसृष्टीमध्ये सुमारे सात जलदुर्ग, त्यामध्ये अश्वडोसा शिवरायांचा पुतळा आणि एक लांब अशा आकाराची एक अद्ययावत बोट आज या ठिकाणी साकारण्यात येणार आहे. आणि त्याच बाजूला एक ऐतिहासिक गाव म्हणजे पिढ्यानपिढ्या पूर्वीपासूनची चालीरीती गावामध्ये कशा प्रकारे येत होती त्या गावाचा वारसा सांगणारा एक छोटंसं गाव सुद्धा या ठिकाणी वसवलं जाणार आहे. आणि सुमारे बारा कोटी रुपये खर्च करून आज या ठिकाणी ही शिवसृष्टी उभी करण्यात येणार आहे. त्याचे आपण का-, कामाची पाहणी आपल्या नजरेसमोर आपण पाहत आहात. वेगवेगळे जल किल्ले उभारणीच्या दृष्टीने या ठिकाणी त्याच्या पायाभूत सुविधाचं काम सध्या सुरू आहे आणि गेले सहा महिने या ठिकाणी बांधकामाच्या माध्यमातून ही सुरुवात या कामाची झालेली आहे. आणि अशा पद्धतीने ही शिवसृष्टी उभी राहिली तर एक रत्नागिरीकरांच्या पर्यटनामध्ये मोठ्या प्रमाणात भर पडणार आहे आणि त्या माध्यमातून रोजगाराला सुद्धा या ठिकाणी संधी मिळेल असेच अनेकांना वाटतंय. आणि त्याच माध्यमातून आज ह्या ठिकाणी आप-, आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
टाइम्स डिजिटल करता जमीर खलपेसोबत किशोर मोरे, रत्नागिरी.
केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी भास्कर जाधव यांना चोप देण्याची जाहीर धमकी दिल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. या पार्श्वभूमीवरती आणि भास्कर जाधव यांना उत्तर देण्यासाठी शृंगारतळी येथे शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी डॉक्टर निलेश राणे यांची जाहीर सभा होत आहे. या सभेकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचे लक्ष लागू लागून राहिले आहे. नारायण राणे यांनी दिलेली धमकी आणि डॉक्टर निलेश राणे यांची होणारी सभा याकडे या सभेला भास्कर जाधव कोणत्या प्रकारे उत्तर देतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. कॅमेरामन विनोदसह उमेश शिंदे, टाइम्स डिजिटल, वेळणेश्वर, गुहागर.
काल शनिवारी येथील अवैध धंद्याविरोधात संजय कदम यांनी आवाज उठवण्याचे ठरवले होते. त्याच दरम्यान येथील काही जण त्या ठिकाणी खेळायला गेले असताना त्या धंद्यावर तेथील एका इसमाला तेथील धंदेवाल्याने बेदम मारहाण केली. त्या मारहाणीची तक्रार घेऊन तो माणूस संजय कदम यांच्याकडे आला. त्या त्याला घेऊन संजय कदम येथील पोलीस स्थानकात धडकले आणि तक्रार देण्यास गेले असताना संजय कदम आणि पोलीस यांच्यामध्ये तीव्र संघर्षाची धार उमटली. दरम्यान हा पोलिसांनी अड्डा उद्ध्वस्त केला असला तरी त्या ठिकाणी झालेल्या बाचाबाचीचे रूपांतर मारामारीत होते की काय अशी शंका निर्माण झाली होती. त्यामुळे पुढील संघर्ष जरी टळला असला तरी या प्रकरणी संजय कदम आणि त्यांच्या काही सहकार्यावर एकशे शहाऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उद्या होणारा शिवसेनेचा मोर्चा, आंदोलनाचा मोर्चा तूर्त स्थगित करण्यात आला असून याबाबत डी वाय एस पी साहेब धनंजय कुलकर्णी आणि काही अधिकारी यांच्या समेत खास खास बैठक बोलावण्यात आलेली आहे असे समजते. या बैठकीदरम्यान हा संघर्ष पेटतो की अधिक तीव्र होतो की तेथेच थांबतो हे अवलंबून राहणार आहे. दिवाकर प्रभू, रत्नागिरी डिजिटल करता, खेड, रत्नागिरी.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या कोर कमिटीची बैठक दादरच्या टिळक भवनात सुरू आहे. या बैठकीला महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण, बाळासाहेब थोरात, वर्षा गायकवाड, विजय वडेट्टीवार, अतुल लोंढे आदी प्रमुख नेते उपस्थित आहेत. खेडमध्ये सध्या जेसी फेस्टिवल सुरू असून या निमित्ताने आफ्रिकन कलाकारांनी आपली कला सादर केली आणि प्रेक्षकांची मने जिंकली. या कलाकारांनी जय महाराष्ट्र अशा घोषणाही दिल्या. तेव्हा उपस्थित प्रेक्षकांनीही टाळ्यांचा जोरदार कडकडाट करून या कलाकारांना दाद दिली. माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर आपल्या सहकाऱ्यांसह या कार्यक्रमाला उपस्थित होते. खेड तालुक्यातील आंबोली धरण प्रकल्पाच्या कामाचे भूमिपूजन शिवसेना नेते रामदास कदम आणि त्यांचे पुत्र आमदार योगेश कदम यांच्या हस्ते झाले. यावेळी झालेल्या सभेत रामदासभाई कदम यांनी उद्धव ठाकरे आणि अनंत गीते यांच्यावर टीका केली. रामदासभाई म्हणाले,
होतोय की आज संबंध महाराष्ट्रामध्ये आपण राजकारण पाहतोय, किती गढूळ झालंय.
आमच्यासारख्या माणसांनी चाळीस चाळीस केसेस अंगावर घेतल्या, दहा दहा वेळेला जेल भोगले. आम्ही नाही हो, आम्ही तर भोगलेच, पण माझ्यासारख्या हजारो लाखो सैनिक जेलमध्ये मेले, सडले, त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले शिवसेनेसाठी. तेव्हा शिवसेना उभी झाली. त्या दोन तास शिवसेना उभी झाली नाही. आणखी आता एक गोष्ट जाहीरपणे सांगतोय उद्धव ठाकरेला, ही शिवसेना मोठी कोणी केली असेल तर ती माझ्या कोकणाने मोठी केली, कोकणवासियांनी मोठी केली. होय, अतिशय जबाबदारीने बोलतोय आज, अतिशय जबाबदारीने बोलतोय. बांधवांनो, भगिनीनो, शिवसेना प्रमुख असताना उद्धव ठाकरेंचे अनेक राजकारणी धोरणं पाहिले. गुहागर मतदारसंघामध्ये मला उभा केला. हा मतदारसंघ फुटल्यानंतर त्यावेळेला मी दापोली मागत होतो, कारण दापोलीमध्ये देखील माझे बत्तीस गाव होते आणि आपला निम्मा तालुका आपला होता, नाही मला. त्यावेळेला उद्धव ठाकरे असे खाली फिटिंग लावून ठेवायचे की बाळासाहेबांची माझी भेटच होऊ नये. आणि तिथे गुहागरमध्ये आनंद गीतेला सांगून मला पाडलं उद्धव ठाकरे.
राजस्थानमध्ये इंडिया तायकोंदो संघटनेने आयोजित केलेल्या सब ज्युनियर राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेत रायगड आणि नवी मुंबईमधील खेळाडूंनी तीन सुवर्ण, तीन रौप्य आणि पाच कांस्य अशा अकरा पदकांची कमाई करून महाराष्ट्र तायकोंदो संघाला सांघिक विजेतेपद मिळवून दिले. विजेत्या खेळाडूंमध्ये श्रवण भोसले, करण खाडे, प्रेम पाटणे, आयुष कदम, राज जाधव, आशिष राडिये, ओमकार चव्हाण, मुस्तफा शेख, श्रवण भोसले, स्वराली माटेकर, ओमकार चव्हाण, वियोना थेस्मा, निहाल भोईर, सायराज पाटील, चैतन्य नागने यांचा सहभाग आहे. विजेत्या खेळाडूंचे इंडिया तायकोंदोच्या पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले. टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.